मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपले आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कार चालकाची एसटी चालक वाहकाला मारहाण, छत्रपती संभाजीनगर आगारातील कर्मचाऱ्यांनी केले चक्काजाम कामबंद आंदोलन. आरोपीवर गुन्हा नोंद झाल्यानंतरच घेतले आंदोलन मागे. रस्त्यावरून आधी गाडी का जाऊ दिली नाही, धक्का लागला असता तर, असे बोलत पोलीस असल्याचे सांगत दमबाजी करत कार चालकाने जालना पुणे बसवरील चालक वाहकाला मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती. यामुळे छत्रपती संभाजीनगर आगारातील सर्व एसटी कर्मचाऱ्यांनी बाहेरील विभागाची बस असून देखील एकीचे दर्शन घडवत संतप्त होऊन संबंधित आरोपीवर गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन करीत घोषणाबाजी केली. संबंधित प्रकरणात चक्काजाम करून मध्यवर्ती कार्यालयातील समस्त एसटी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाला दिलेल्या मुलाखतीचा व्हिडिओ पहा.
आज जाफराबाद पुणे ही बस मध्यवर्ती बस स्थानकातून निघाली आणि बाहेर जाताना कुठं कारवाल्याला त्याचा अडथळा निर्माण झालेला आहे आणि त्या अडथळा निर्माण झाला ह्योच कारण पुढे ठेवून त्याने बसला गाडी आडवी लावली आणि चालक वाहकाला एकदम अमानुषपणे बेदम मारहाण करत बस स्थानकापर्यंत घसरत आणलेलं त्यांनी आणि त्यातून ते मशीन त्यांचा मोबाईल असेल हिसकून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी पोलीस आहे, माझे काय करायचं वाकडं कोणी करणार नाही अशी भाषा वापरत होता. त्यामुळे त्याच्यावर FIR दाखल झाला पाहिजे अशी सर्व कर्मचाऱ्यांची आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही बसस्थानकामध्ये गाड्या जागेवर उभ्या केलेल्या आहेत.
किती वेळ आता तुम्ही हे चक्काजाम?
एक 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत, सगळ्या गाड्या जागेवर ठप्प उभ्या आहेत.
आता कधीपर्यंत हे ठप्प राहणार?
जोपर्यंत त्याच्यावर FIR दाखल होत नाही, त्याला अटक करत नाही, तोपर्यंत गाड्या इथून हलणार नाही असं सर्व कर्मचाऱ्यांचं मत झालेलं आहे. सर्व कर्मचारी आम्ही एकत्र झालेलो आहे.
कामगार एकजुटीचा. सुट्ट्यांचे दिवस सुरू आहेत, भाऊबीज वगैरे पण झाली आहे, त्यामुळे प्रवाशांचे हाल होऊ शकतात या सगळ्या.
प्रवाशांची सेवाच आम्ही करतोय, प्रवासी आमच्या सोबत आहे. प्रवाशांची गैरसोय होत असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु प्रवासी सुद्धा आमच्या सोबत आहे, प्रवाशांनी सुद्धा त्यांना आम्हाला मदत केलेली आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा प्रवाशांची मागणी.
मंडळी, छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी एकीचे दर्शन घडवत चक्काजाम आंदोलन करून चालक वाहकांची बाजू भक्कमपणे उचलून धरल्याबद्दल समस्त एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार आणि खूप खूप अभिनंदन. जाफराबाद जालना पुणे बसवरील चालक विष्णू घोकसे आणि वाहक मंता गावंडे यांना मारहाण झाल्यामुळे चक्काजाम आंदोलनाची धास्ती घेत व मध्यवर्ती बसस्थानकात शेकडो प्रवासी अडकून पडू नये व प्रवाशांची हेळसांड होऊ नये यासाठी आरोपीवर तात्काळ गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू झाली. एसटी प्रशासनाला आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही या व्हिडिओमार्फत विनंती करतो की चालक वाहकांना मारहाणीच्या घटना जास्त वाढलेल्या आहेत, यासाठी आरोपीवर कठोरातील कठोरात शिक्षा करून सहकार्य करावे ही विनंती. मंडळी, महाराष्ट्रात वारंवार अशा घटना वाढत आहेत आणि या घटनेला आळा बसण्यासाठी छत्रपती संभाजीनगर आगारातील एसटी कर्मचाऱ्यासारखंच धोरण आपण पण आखायला पाहिजे. आपल्याला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तोपर्यंत पाहत राहा एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज, सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.